अध्यक्ष होतो, पण ज्या ज्या वेळेस मला संधी मिळाली, या मनमाडकरांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्या त्यावेळेस मी फक्त आणि फक्त मनमाडकरांची सेवाच केली. मेवा खाल्ला नाही कधी, मेवा कधीच खाल्ला नाही, फक्त सेवाच केली. माझे वडील देखील या तालुक्याचे 10 वर्ष आमदार होते, त्यांनी देखील या तालुक्याची सेवाच केली. आणि मला अभिमान आहे का माझे वडील सगळं 35 ते 40 वर्षापूर्वी आमदार होते, पण आज देखील मी ज्यावेळेस जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी आपण दिली त्यावेळेस मी तालुक्यात फिरत असताना लोकांचं त्यांच्यावरचं प्रेम किंवा त्यांनी केलेलं काम आज पण लोक विसरत नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी मला सांगणं गरजेचं आहे का या शहरामध्ये जो वारंवार वर्षानुवर्ष जो पाणी प्रश्न होता, ज्या पाणी प्रश्नावर फक्त राजकारण आणि सत्ताकारण चालत होतं, 15 वर्षापासून बाहेरचे लोक पण येत होते, मोठे मोठे आश्वासन देत होते, पण ज्यावेळेस साहेब उद्धव साहेबांनी आपण नगराध्यक्ष म्हणून जबाबदारी आमच्यावर टाकली आणि नगराध्यक्ष म्हणून जनतेने ज्यावेळेस आम्हाला कौल दिला, माझ्या सगळ्या नगरसेवकांच्या साथीने मी या मनमाड शहराचा करंजांचा पाणी प्रश्न सगळ्या.